नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंती उतरत आहे या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली काव्य देखील प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनले आहे अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने ही भूमिका साकारली आहे याआधी ज्ञानदा ही ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून प्रेक्षकांची भेटीला येत होती मात्र आता ज्ञानदा ही आपल्याला एका नव्या भूमिकेत दिसणार आहे ज्ञानदा आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे अभिनेत्री ज्ञानदा राम तीर्थकरचा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत तिच्यासोबत टाइमपास फेम दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परब हा मुख्य भूमिकेत असणार आहे या नव्या जोडीची केमिस्ट्री पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड प्रेक्षे उत्सुक आहेत प्रथमेश परब आणि ज्ञानदा रामतीर्थकर यांची प्रमुख भूमिका असलेला मुंबई लोकल हा चित्रपट अकरा जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे गुढीपाडवीच्या शुभमवृत चित्रपटाच्या ची प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे त्यामुळे मालिका विश्व गाजवल्यानंतर आता ज्ञानदा ही मराठी चित्रपट सृष्टीतून प्रेक्षकांच्या प्रेक्षकांच्या भेटी येत आहे त्यामुळे तिच्या नव्या प्रवासासाठी चाहत्यांकडून तिला शुभेच्छा देण्यात येतात आहेत तर तुम्हाला काव्या म्हणजे ज्ञानदार आमतीर्थकर आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा